नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संतोष देशमुख खून प्रकरणानंतर वाल्मीक कराड राज्यभर खूप प्रसिद्ध झाला आहे. वाल्मिक कराडवर खंडणी प्रकरणात गुन्हा दाखल असून तो कोठडीत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड वाल्मिकच आहे असा आरोप आहे. संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड, सुरेश धस यांचा तसा थेट आरोप आहे. वाल्मिक कराडबद्दल एक इंटरेस्टिंग गोष्ट जाणून घेऊयात. हो, ती गोष्ट आहे वाल्मिकने केलेल्या एका निश्चयाची. वाल्मीक कराड मागच्या काही दिवसांपासून चप्पल घालत नाही, विशेषतः लोकसभेपासून. त्याचे रील्स, फोटोंमधून तो अनवाणी असल्याचं दिसून येतंय. त्याचं कारणही तसंच आहे. असं म्हणतात की वाल्मिकने कुणाला तरी संपवण्याचा पण केलाय. जोपर्यंत तो त्या व्यक्तीला संपवत नाही तोपर्यंत तो चप्पल घालणार नाही. ज्याला संपवण्याचा पण केलाय त्याचं नाव आहे बबन गीते. हा तोच बबन गीते आहे जो आंधळे खून प्रकरणात फरार आहे. त्याच्यावर वाल्मिकनेच खोटा गुन्हा दाखल करायला लावला असं जितेंद्र आव्हाड म्हणतात. वाल्मिकने चपलेचा पण केल्याची कुठेही अधिकृत माहिती नाही, परंतु परळी आणि परिसरात तशी चर्चा आहे. यासह अमोल कोळेकर पाटील या यूट्यूबरने याबाबत व्हिडिओ करत चप्पल न घातल्याचं कारण बबन गीते असल्याचं म्हटलं आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.